गाड्या सोडा. विसापूर आणि पलीकडं पारेकरांच्या मध्ये दोन गाड्यात लढत या ठिकाणी गाडी क्रमांक सहा मध्ये पाहायला मिळणार आहे. सोडा गाड्या सोडा बापू, गाड्या सोडा. गाडी क्रमांक सात वाल्याने तयार आहे. गाडी क्रमांक सात तयार राहा. गाड्या सुटल्या. पारेकरांचा वार्षिक यात्रेच्या मैदानाने या मैदानातला गाडी क्रमांक सहा पळतोय आणि सहा मध्ये अति तटीची लढत चालू आहे. दोन गाड्यात लढत आहे. आड्याल विसापूरकर पळतायत, पड्याल मुळशीकर पळताय, पड्याल बकासुर आणि नंद्या पळतोय, आड्याल विसापूरकर पळताय. दोघात लढत चालवली. अतिशय सुंदर गाडी पळते. उजवीला बकासूर आणि डावीला नंद्या. बबलू ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग. उद्या सातच्या गाड्या मैदानात उद्या. सातशे बैलगाडी मालक गाड्या मैदानात उद्या. चला सात वाले गाड्या चला. आठ नऊ दहा अकरा बारा जाहीर आहे. पटपट गाड्या झुकण्याच्या मार्गाला लागा.